हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण समाजसेवा अधीक्षक हे जे पद आहे त्यावर आधारित तांत्रिकचे 500+ प्रश्न बघणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला समुदाय कार्य म्हणजेच कम्युनिटी वर्क या टॉपिकवर प्रश्न बघायचे आहेत. अगदी महत्त्वपूर्ण व्हिडिओ असणार आहेत, त्यामुळे काळजीपूर्वक बघा. तसेच परीक्षेसाठी समाजसेवा अधीक्षक यावर आपण तांत्रिक प्रश्नसंच घेऊन आलो आहोत. यामध्ये तुम्हाला 650+ प्रश्न भेटतील. प्राईज आहे 249 रुपीज. यामध्ये सामाजिक कार्याचा इतिहास आणि तत्त्वज्ञान, समुदाय कार्य, सामाजिक कार्यासाठी सामाजिक शास्त्राची संकल्पना, social case work, social work research, सामाजिक कृती आणि समाज फील्ड वर्क म्हणजे जो सिलेबस दिला आहे त्यावर आधारित सर्व टॉपिक आपण कव्हर केले आहेत. आपण 9356256037 यावर पेमेंट करून याच क्रमांकावर व्हॉट्सअप करायचं आहे. तुम्हाला PDF file provide केल्या जातील किंवा ॲप्लिकेशन थ्रू देखील परचेस करू शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्यावरून देखील हा कोर्स तुम्ही परचेस करू शकता. परीक्षेत तुम्हाला 40 प्रश्न विचारले जाणार आहेत 80 गुणांसाठी. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, समुदाय कार्यात नेतृत्व विकास का आवश्यक आहे? ऑप्शन आहेत राजकारणासाठी, समाजात निर्णयक्षम व्यक्ती घडवण्यासाठी, संस्था स्थापन करण्यासाठी की अर्थव्यवस्था चालवण्यासाठी. तर सांगा, समुदाय कार्यात नेतृत्व विकास का आवश्यक आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, आपण प्रश्नाचं उत्तर ट्राय करायचं आहे, बरोबर? इंटरॅक्टिव्ह सेशन करूयात, म्हणजे हा प्रश्न लक्षात राहण्यास नक्की मदत होईल. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब, समाजात निर्णयक्षम व्यक्ती घडवण्यासाठी नेतृत्व विकास अगदी महत्त्वाचा आहे. पुढील प्रश्न, मूल्यमापन समुदाय कार्यात कशासाठी होते? ऑप्शन आहेत योजना यशस्वी आहे की नाही ते ठरवण्यासाठी, लोकांना शिक्षा देण्यासाठी, पैसे मिळवण्यासाठी की प्रसिद्धीसाठी. तर विचार करा, या प्रश्नाचं उत्तर काय असू शकतं? तर याचं योग्य उत्तर आहे योजना यशस्वी आहे की नाही ते ठरवण्यासाठी मूल्यमापन म्हणजे असेस, जे आपण काय म्हणता येईल असेच करतो ते गरजेचं आहे. पुढील प्रश्न, समुदाय कार्यामध्ये कोणत्या प्रकारचे नेतृत्व आवश्यक असते? ऑप्शन आहेत राजकीय, भागीदारीवर आधारित, तानाशाही की सांस्कृतिक. तर सांगा, उत्तर गेस करायचं विद्यार्थी मित्रांनो. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे भागीदारीवर आधारित नेतृत्व आवश्यक आहे. यानंतर पुढील प्रश्न, समुदाय कार्यासाठी नैतिक मूल्य का गरजेचे आहेत? ऑप्शन आहेत विश्वास निर्माण होतो आणि पारदर्शकता राहते, लोकांवर नियंत्रण ठेवता येते, प्रचार सुलभ होतो की लाभ मिळवता येतो.
तर सांगा काय उत्तर असेल. आणि आपण जो कोर्स तुमच्यासाठी जो लॉन्च केला विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक टॉपिकवर आधारित तुम्हाला त्या ठिकाणी प्रश्न भेटणार आहेत. लक्षात घ्या, कमी वेळात चांगल्या पद्धतीने तुमची तयारी होऊन जाईल. म्हणजे जे 80 मार्क आहेत ते तुम्ही त्या ठिकाणी फिक्स करू शकता. तर लगेचच परचेस करा. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक अ, विश्वास निर्माण होतो आणि पारदर्शकता राहते. यानंतर पुढील प्रश्न, समुदाय कार्यामध्ये स्वतः निर्णय घेण्याची क्षमता म्हणजे काय? ऑप्शन आहे सत्तेची कमतरता, सक्षमीकरण, नियंत्रण की योजना. तर लक्षात घ्या, याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक ब, सक्षमीकरण. यानंतर पुढील प्रश्न, समुदाय कार्यात प्राथमिक गरजा ओळखणे कशासाठी गरजेचे आहे? ऑप्शन आहेत निधी संकलनासाठी, विकासाची दिशा ठरवण्यासाठी, शासनाशी चर्चा करण्यासाठी की फक्त आकडेवारी तयार करण्यासाठी. आणि विद्यार्थ्यांनो, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करायचं आहे आणि ज्यांना शक्य असेल त्यांनी खाली thank you comment करायचं आहे. लक्षात घ्या, छोटे ॲक्टिव्हिटी आहेत परंतु याने आम्हाला मोटिवेशन भेटत असतं की असंच कंटेंट आपणापर्यंत पोहोचवलं पाहिजे. तर एक लाईक आणि खाली thank you comment करून द्या. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब, विकासाची दिशा ठरवण्यासाठी समुदाय कार्यात प्राथमिक गरजा ओळखणे गरजेचे आहे. यानंतर पुढील प्रश्न, समुदाय कार्याचा एक महत्त्वाचा सिद्धांत कोणता? ऑप्शन आहेत लोकशाही आणि सहभाग, तानाशाही, आज्ञाधारक कार्यप्रणाली की सत्ता केंद्रित योजना. तर याचं राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक अ, लोकशाही आणि सहभाग. पुढील प्रश्न, समुदाय कार्याचे अंतिम ध्येय काय आहे? समाजाचा आर्थिक विकास, सरकार बदलणे, समुदायाचा सर्वांगीण विकास की तक्रारी घेणे. जे आपण कम्युनिटी वर्क बघत आहोत, समुदाय कार्य बघत आहोत, याचा अंतिम ध्येय काय असेल? तर राईट आन्सर आहे समुदायाचा सर्वांगीण विकास करणे हा विद्यार्थी मित्रांनो याचा अंतिम ध्येय आहे. पुढील प्रश्न तर आपणाला बघायचा आहे, त्यापूर्वी हे जे कंटेंट आहे ते तुम्ही विकत घेऊ शकता. 9356256034 यावर व्हॉट्सअप करा. तसेच आपलं जे Non technical material आहे ते देखील आपण घेऊ शकता. यामध्ये माहिती अधिकार, लोकसेवा हक्क अधिनियम प्रश्न, सामान्य चालू घडामोडी प्रश्न, सराव प्रश्नपत्रिका, full and test, TCS IBPS परीक्षेत विचारलेले प्रश्न, संगणक प्रश्न, मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर, ॲप्टिट्यूड संपूर्ण कंटेंट तुम्हाला भेटणार आहेत. 18,500+ प्रश्न आहेत 499 रुपयामध्ये. तुम्ही व्हॉट्सॲपला घेऊ शकता किंवा ॲप्लिकेशन थ्रू घेऊ शकता. ॲप्लिकेशन थ्रू परचेस करा. फायदा हा होईल की PDF file त्या ठिकाणी तुम्ही ॲप्लिकेशनमध्ये डाउनलोड करू शकता. तसेच ऑनलाईन टेस्ट देखील त्या ठिकाणी आहे. ऑनलाईन टेस्ट तुम्ही त्या ठिकाणी देऊ शकता. टायमर आहे, मल्टिपल अटेम्प्ट आहेत आणि तुमचा रँक देखील त्या ठिकाणी कळेल. त्यामुळे कोर्स हा ऑनलाईन ॲप्लिकेशन थ्रू परचेस करा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. यानंतर पुढील प्रश्न, समुदाय कार्यात सहभागी होणाऱ्या व्यक्तीला काय म्हणतात? न्यायाधीश, समाजसेवक, शिक्षक की वैज्ञानिक? अगदी बेसिक प्रश्न आहे, प्रत्येकाला याचं उत्तर आलंच पाहिजे. खाली कमेंट करा लगेच. तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ब, समाजसेवक म्हटलं जातं. पुढील प्रश्न, समुदाय कार्यामध्ये कोणत्या कौशल्याची गरज असते? ऑप्शन आहेत तांत्रिक कौशल्य, सैनिकी कौशल्य, लोकांशी संवाद साधण्याचे आणि संघटनात्मक कौशल्य की कृषी कौशल्य. सांगा विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर काय असेल? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक क, लोकांशी संवाद साधण्याची आणि संघटनात्मक कौशल्य. यानंतर पुढील प्रश्न, समुदाय कार्यात हस्तक्षेप म्हणजे काय? ऑप्शन आहे समस्या दुर्लक्षित करणे, समाजातील समस्या ओळखून उपाययोजना करणे, फक्त निषेध करणे की सरकारकडे तक्रार करणे. तर लक्षात घ्या, समुदाय कार्यात हस्तक्षेप म्हणजे ऑप्शन क्रमांक ब, समाजातील समस्या ओळखून उपाययोजना करणे. पुढील प्रश्न बघायचा आहे. तर लक्षात घ्या, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे, त्याला जॉईन करा. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन, एक्झाम अपडेट आणि परीक्षा मटेरियल तुम्हाला त्या ठिकाणी प्रोव्हाइड केलं जाईल. पुढील प्रश्न आहे, समुदाय कार्य म्हणजे काय? वैयक्तिक समस्या सोडवणे, समाजातील विशिष्ट गटासाठी सामूहिक विकासासाठी केलेले कार्य, फक्त आर्थिक मदत देणे की केवळ शासकीय योजना राबवणे. तर समुदाय कार्य म्हणजे काय? तर ऑप्शन क्रमांक ब, समाजातील विशिष्ट गटासाठी सामूहिक विकासासाठी केलेले कार्य. यानंतर पुढील प्रश्न बघूयात, समुदाय कार्याचा मुख्य उद्देश काय आहे? ऑप्शन आहेत वैयक्तिक लाभ, राजकीय प्रचार, समुदायाचे सक्षमीकरण आणि सहभाग की आर्थिक विकास. तर सांगा, समुदाय कार्याचा मुख्य उद्देश काय आहे? तर तो आहे समुदायाचे सक्षमीकरण आणि सहभाग. पुढील प्रश्न, समुदाय कार्याची सुरुवात कोणत्या माध्यमातून होते? ऑप्शन आहे जनजागृती आणि संवाद, शासकीय आदेश, पोलीस नियंत्रण की न्यायालयीन आदेश. तर याचे योग्य उत्तर तुम्हाला ऑलरेडी स्क्रीनवर दिसतंय, जनजागृती आणि संवाद. पुढील प्रश्न, समुदाय कार्यात लोकसहभाग का आवश्यक आहे? ऑप्शन आहेत खर्च कमी करण्यासाठी, निर्णय लोकांच्या गरजेनुसार घेण्यासाठी, योजना गुप्त ठेवण्यासाठी की सरकारला मदत करण्यासाठी.
तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब, निर्णय लोकांच्या गरजेनुसार घेण्यासाठी. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एकच रिक्वेस्ट करतो, जो तांत्रिक प्रश्नसंच आहे तो आणि नॉन टेक्निकल जे मटेरियल आहे ते आजच परचेस करा. तुमच्या अभ्यासाची एक रूपरेखा तयार करा, टाईमटेबल तयार करा, प्रत्येक टॉपिकला व्यवस्थित कसा टाईम देता येईल हे ठरवून घ्या. कॉम्पिटिशन खूप मोठे आहे, तर आपण त्यामध्ये कसं पुढे राहू शकतो इतरांपेक्षा हा विचार करून अभ्यासाला सुरुवात करायचं आहे. त्यामुळे क्वालिटी कंटेंट आपणाकडे असणं गरजेचं आहे. तर आजच परचेस करा, नक्की तुम्हाला फायदा होईल. चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि डेली येणारे व्हिडिओ तुम्हाला बघायचे आहेत. व्हिडिओला देखील लाईक करायचे आहे, 1000+ आजच्या व्हिडिओचं टार्गेट आहे आणि शक्य असेल तर खाली thank you देखील कमेंट करा.